नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कलिंगड करताना आपल्याला सगळ्यात मोठी अडचण जाणवते ती म्हणजे आपलं सेटिंग होतं फ्लावरिंगचं. फ्लावरिंगनंतर सगळ्यात मोठी समस्या जाणवते आणि ती समस्या आपल्याला बरी करता करता नाकीनऊ येतात. तर मी तुम्हाला विल्टिंगबद्दल माहिती देणार आहे, त्याच्यावर काय उपाय करायचा आहे, कधी करायचा आहे आणि याच्यामध्ये आणखी काय सावधानता आपल्याला घ्यायला पाहिजे ही माहिती तुम्हाला मी देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, हा आपला मॅक्सचा प्लॉट आहे जो आपण स्वतः कन्सल्टिंग करत आहोत. तर तुम्ही ते पाहू शकताय, अगदी 1 किलो 1.25 किलोपर्यंत साईज आहे, काही ठिकाणी छोटी आहे. आता हे 2 नंबरचं फळ आहे तर याची साईज कमी आहे. परत इकडे जर तुम्ही साईज पाहिली तर अतिशय चांगली साईज या ठिकाणी बनलेली आहे, अजूनही बनते. मधमाशीचा कुठेही प्रॉब्लेम नाही आहे, कारण आपण त्या ठिकाणी तुम्हाला तिकडे जे कॅरेट दिसतंय तर त्या कॅरेटमध्ये आपण मधमाशा ठेवलेल्या आहेत. तर आता याच्यामध्ये जी सगळ्यात मुख्य समस्या आहे wilting, तर wilting ही तुम्हाला शक्यतो या प्लॉटमध्ये दिसणारच नाही आहे, कारण तुम्ही प्लॉट जर पाहिला तर सगळा एकसारखा आहे, wilting कुठेही नाही आहे आणि लागणार पण नाही आहे. तर याच्यासाठी आपण काय केलं आहे, तर सगळ्यात पहिलं रासायनिक फवारण्या खूप कमी ठेवल्यात, फक्त गरजेनुसारच आपण याला रासायनिक डोस दिलेत, त्यामुळं साईज एकसारखी आहे. म्हणजे जी पहिली कळी लागली आहे ती चांगल्या साईजमध्ये आहे. 2 नंबरची जी आहे तर ती त्याच्यापेक्षा थोडी कमी आहे, 3 नंबरची थोडी आणखी छोटी आहे, काही ठिकाणी चौथं फळसुद्धा लागतंय आणि आपण ते सुद्धा धरणार आहोत, कारण काळी जमीन आहे, जमीन अतिशय चांगल्या क्वालिटीची आहे, खत व्यवस्थापन पूर्ण आपण त्याच्यामध्ये केलेलं आहे आणि वॉटर सोल्युबल शक्यतो गरजेनुसारच ठेवलेलं आहे, म्हणजे जास्त वॉटर सोल्युबलसुद्धा आपण याच्यामध्ये देत नाही आहोत. तर आता wilting ही समस्या कधी येते, तर wilting ही समस्या खास करून आपल्याला फळाच्या फुगवणीच्या कालावधीमध्ये जास्त पाहायला मिळते. आता याचं कारण काय असू शकतं, तर याच्यामध्ये भरपूर सारी कारणं आहेत. एकतर डोस जे आहेत हे खूप जास्त प्रमाणात दिल्यामुळं सुद्धा wilting जाणवू शकते. त्यानंतर रूट झोन जो आहे हा ब्लॉक जरी झाला तरीसुद्धा wilting जाणवू शकते. जर फंगस लागला तरीसुद्धा आपल्याला wilting जाणवू शकते. म्हणजे एक कारण विल्टिंगला नाही आहे, मल्टिपल कारण आहेत. आणि न्यूट्रिएंट डेफिशियन्सीसुद्धा त्याच्यामध्ये लागते आणि भरपूर वेळा ही लागते. ज्यावेळेस वातावरणामध्ये जास्त बदल होतो, अतिउष्ण हवामान आणि अतिथंड हवामान ह्या दोन्हीचं ज्यावेळेस एक कॉम्बिनेशन होतं त्यावेळेस आपल्याला <clears throat> calcium आणि बॉरॉनची डेफिशियन्सी आपल्याला जाणवते. म्हणजेच जी स्टीम आहे किंवा या थोडक्यात सांगायचं जर झालंच तर ही जी फांदी आहे तर ही फांदी जी आहे ही क्रॅक व्हायला लागते. आता ही तुम्ही इथं पाहू शकता, इथं चौथं फळ जे आहे हे सेट होत आहे, तर क्रॅकिंग होण्याची समस्या आपल्याला जाणवते. तर हे जाणवू नये याच्यासाठी आपल्याला शक्यतो प्लॉटवर पूर्ण लक्ष ठेवायचं आहे. जर प्लॉटमध्ये तुम्हाला एक साधारणतः एखाद्या झाडावर जर सुकलेला दिसत असेल झाड किंवा त्या झाडावर तुम्हाला जीव राहिला असं दिसत नसेल, काही ठिकाणी रूट झोनवर डाग असेल असं दिसत असेल, तर अशा वेळेस समजून जा की wilting जे आहे ही तुमच्या प्लॉटमध्ये येणार आहे. आता wilting थांबवण्यासाठी काय करायचं आहे, तर wilting थांबवण्यासाठी माझा जो पर्याय आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये फक्त खर्च करून घर घालणं हा पर्याय मी तुम्हाला सांगणार नाही. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिलं ट्रायकोडर्मा वर्डी किंवा हर्झारियम ही एक स्पेसिस आपल्याला घ्यायची आणि त्याच्यामध्ये सुडोमोनास फ्लोरोसन्स ही एक घ्यायची. त्याच्यामध्ये आणखी तिसरी एक आहे ती म्हणजे बॅसिलस सबटिलस, तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. ह्या तीनही फंगी तुम्ही वापरू शकता किंवा तीनपैकी दोन तरी आपल्याला वापरायला पाहिजे जेणेकरून त्याचा रिझल्ट आपल्याला मिळतो. या तीन फंगीपैकी दोन कोणत्याही वापरा. बॅक्टेरिया काउंट जो आहे कमीत कमी 1 बिलियन असावा, म्हणजे 1 × 10⁹ हा जर काउंट असेल तर सफिशियंट आहे. तुम्ही डायरेक्टली पाण्यामध्ये मिक्स करून सोडू शकता. याची फवारणी वगैरे काही नाही आहे, ड्रिंचिंगमधून घ्यायचं म्हणजेच आपल्या ठिबकमधून ते सोडायचं आहे. तर प्रति एकरसाठी आपल्याला साधारणतः 200 ते 250 ग्रॅम एवढं सोडायचं आहे. हे प्रमाण जे आहे एवढा काउंट असलेलं 100 ग्रॅम 150 ग्रॅम एवढं नको आहे, कमीत कमी 200 ग्रॅम असायला पाहिजे. 200 ग्रॅम ज्यावेळेस असेल तर तुम्हाला रिझल्ट हा इन्स्टंट येतो आणि चांगली रिझल्ट त्याचे आपल्याला दिसतात. तर साधारणतः एकरी 200 ग्रॅम ते 250 ग्रॅम एवढं प्रमाण आपल्याला वापरायचं आहे. ड्रेंचिंग करताना शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी करा, कारण दुपारचं जे टेम्परेचर आहे एकतर आपल्याला वेलासाठी पण चांगलं नाही आहे, विल्टिंगसाठी पण याची समस्या वाढू शकते आणि चांगला रिझल्ट येण्यासाठी सकाळ संध्याकाळ जर घेतलं तर प्रॉब्लेम नाही. आणि तसाही टायमिंग जो आहे, आता इथून पुढं हीट वाढते, तर हीट वाढताना आपल्याला काळजी घ्यायची की पाणी जे आहे सकाळी पण गेलं पाहिजे किंवा संध्याकाळी गेलं पाहिजे. ऐन टेम्परेचरमध्ये पाणी देणं शक्यतो टाळा. तर विल्टिंगसाठी हा एक अतिशय सोपा पर्याय आहे आणि स्वस्त पर्याय आहे. तर आता इथं मी तुम्हाला काही औषध रिकमेंड करतो की जे तुम्ही घेऊ शकता. आता याच्यामध्ये आनंद ॲग्रोचं आहे 4K कॅप्सूलमध्ये जे तुम्ही घेऊ शकता. कॅप्सूल फॉर्ममधलं आहे तर त्याचा बॅक्टेरिया काउंट चांगला आहे आणि अगदी तुम्ही एकदम छोटं पॅकेट येतं. त्याच्यानंतर दुसरं आहे तर ते आहे प्रेरणा केमिकल्सचा ट्रायकोमिन आणि सुडोमिन. तिसरा आहे पॅराफर्टचा सोडोग्रो आणि ट्रेविडी. तर हे सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा किट जरी असेल तर त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस हे जर असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता, त्याचाही रिझल्ट तुम्हाला चांगला येतो. परंतु इन्स्टंट रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्हाला मात्र मग बॅक्टेरिया काउंट चांगला असेल तरच तुम्हाला तो रिझल्ट मिळेल आणि त्याच्यावर तुम्हाला कंट्रोल मिळवता येईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.